जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं यादवांच्या किल्ल्यावरनं म्हणजे देवगिरी किल्ल्यावरनं.
देवगिरी किल्ल्याचा महादरवाजा किंवा पहिला दरवाजा.
त्यानंतर आपल्याला हा एवढा मोठा परिसर बघायला मिळतो. हे जे दरवाजाचं वरती आपल्याला शिल्प ह्या साईडला जे आपल्याला कप्पे केलेले दिसत आहे, ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण, ह्या दरवाजाला मोठमोठे खेळ लावलेले सुद्धा आपल्याला दिसत आहे. म्हणजे त्यावेळेस
आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये नाही का साखळ दंडाने समजा बांधलेलं आपल्याला दिसतंय. तर याचा अर्थ असा.
ते ताबडतोब दिसणार आणि दिसल्यामुळं मग त्यांच्या हातामध्ये जे काही दगड असतील, भाला असतील, बाण असतील, त्यांचा वापर करून ते जे शत्रू सैन्य असेल त्यांना पराभूत करणार. तर पावलोपावली आपल्याला नाही का एक युद्धनीती, हे एवढं मोठं बलाढ्य जर कधी बघितलं तर किल्ला आपल्याला समोर दिसतो.
बांधकाम
तर त्यांनी मग हे आडवळणी दरवाजे का बरं बनवले? छोट्या छोट्या देवळांचा प्रकार.
हे असणार.
हे माझ्या ज्या उजव्या साईडला बघताय ना ते तुम्ही मस्जिदचा प्रकार बघताय. आणि हे थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला सरस्वती बारव ही बघायला मिळते. आता इथं जर कधी आल्याला डाव्या साईडला बघितलं तर सरस्वती बारवची जी माहिती आहे ती दिलेली आपल्याला इथं दिसते. आता आपण थोडक्यात ना ही सरस्वती बारव आहे हिला बघूया. आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारव दिसून येऊ राहिली. सरस्वती बारव किंवा याला स्टेप्स विहीर असं सुद्धा म्हणू शकतो आपण. या असल्या पायऱ्यांनी आपल्याला खाली यावं लागतं. आणि हे असलं काय बांधकाम आहे असं म्हटलं जातं. ते जे खालचं पांढरं पांढरं बांधकाम दिसतंय ना ते आताच्या काळामध्ये म्हणजे जे पुरातत्व खातं आहे त्यांनी बांधलेलं असावं. आणि हे जे काळ्या दगडांतलं जे बांधकाम दिसतंय ते म्हणजे जुन्या काळातलं बांधकाम. जे इथलं पाणी असणार ते किल्ल्यावरचे सैनिक असणार त्यांना वापरण्यासाठी नक्कीच त्याचा वापर होत असेल. ही असली सरस्वती बारव. आता जर कधी पावसाळ्यात बघितलं ना, हे पाणी आता सध्याच्या कंडिशनला खूप जास्त खोलवर गेलेलं आहे, पण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हे पाणी बरंचसं आपल्याला भरलेल्या स्थितीमध्ये नाही का दिसून येतं. आणि हे काही असलं स्ट्रक्चर आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. या माझ्या पाठीमागं वरतून कसा नजारा दिसतोय ना या बुरुजांचा, या भिंतींचा, ह्या स्ट्रक्चरचा, ते तुम्ही थोडक्यात बघू शकता. थोडंसं फो इकडं बघा, हा चांद मिनार दिसतोय आणि इथनं आपल्याला पूर्ण किल्ला हा स्पष्टपणे दिसून येतोय. आणि इकडनं जाण्यासाठी तर आहे पण थोडंसं अवघड जागा आहे. इकडनं जर का जायचं म्हटलं तर त्या साईडनं तिकडे आपण जाऊ शकतो, परंतु थोडक्यात तुम्हाला इथनंच आहे ना दाखवतो. हे बघा, आत्ता आपण आलो ते म्हणजे ह्या ठिकाणांवरून. आता आपण थोडक्यात हे जे बुरुजांचं स्ट्रक्चर आहे तिथे आपण आलेलो. ऑब्विसली आपण एका पलीकडल्या साईडला काही गेलेलो नाही आहे, परंतु थोडक्यात तुम्हाला दाखवतात. इथं नाही का सामान वगैरे पडलेलं आहे. जे पुरातत्व खातं आहे ते इथं पूर्ण काम वगैरे बघतं, त्यांच्या अंडरमध्ये हा पूर्ण किल्ला येतो. त्यांचं काही सामान वगैरे पडलेलं आहे. हे समोर असलं काही स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळत आहे. आता आपण जाऊया ते म्हणजे थोडंसंच पुढे गेलं की तिथं आपल्याला दिसणार आहे डाव्या हाताला म्हणजे मोठासा हत्ती हौद. हा चांद मिनार तर आपल्याला बघायलाच मिळतोय. पुढं बऱ्याचशा काही गो गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहे. मेंढा तोफे, दुर्गा तोफे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला आता पुढं बघायला मिळणार आहे. तर चला आता पुढं जाऊया.
आता आपण थोडंसं जाऊ ते म्हणजे कचेरी बिल्डिंग बिल्डिंगकडे. हे जे तुम्ही गार्डनचं जे मेंटेनन्स आहे ना ते थोडक्यामध्ये बघू शकता की हे जे पुरातत्व खातं आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला काम केलेलं दिसून येतं आहे. हे हेज वगैरे बनवलेलं आहे, तिकडं पाण्याची व्यवस्था तिथे केलेली आपल्याला दिसून येते. आणि जे काही पडलेल्या अवस्थेमधलं जे किल्ल्यांच्या इमारतींचं स्ट्रक्चर ते सुद्धा आपल्याला इकडं डाव्या साईडला बघायला मिळतं आहे. आणि हे जो तटबंदी आहे मोठी मोठी बघू शकता किती उंच तटबंदी आपल्याला ही किल्ल्याची बघायला मिळते. आणि ह्या साईडला जी कचेरी बिल्डिंग म्हणतो ना ती आपल्याला दिसते. आता आपण तिकडे जाऊया. आता ही जी समोरची आपल्याला इमारत दिसते ही म्हणजे कचेरी इमारत. आता आपण थोडक्यामध्ये इथं बघूया की कसल्या प्रकारे आपल्याला स्ट्रक्चर हे दिसून येत आहे. हे बघा, इथलं हा काही असला स्ट्रक्चर आपल्याला इथं बघायला मिळते. पाण्याची व्यवस्था वगैरे केलेली इथं आहे ना दिसून येते. आणि ही आहे समोर जी इमारत, कचेरी इमारत जे म्हणतो ना आपण ते हीच दिसते. इकडे कसं ना कोणी पण जे पण पर्यटक येतात ना शक्यतो ते तिथनंच असं फिरून चांद मिनारच्या साईडनं तसं तिकडे जातात. इकडे खूप कमी लोकं येतात हे बघण्यासाठी, याला एक्सप्लोअर करण्यासाठी. हे बघा भाऊ, आपलं काम आहे, आपण फक्त किल्ला बघायचा नाही आहे, आपण किल्ला हा अनुभवाचा आहे. काय काय गोष्टी आपल्याला तिथं बघायला मिळत आहे ना त्या सर्व स्वतः पण बघायच्या आणि जे तुम्ही आहे जे आपले व्हिडिओज कंटिन्यू बघता तर त्यांनासुद्धा दाखवायच्या, हे आपलं काम बनतं. तर त्यामुळं आपण आहे ना जवळपास व्यवस्थितरित्या अभ्यास करून ज्याचा काही पुरावा आहे त्याच गोष्टी दाखवून मग ते येत असतो आणि हे किल्ल्यांना व्हिजिट वगैरे करत असतो. किल्ला असो किंवा मग ऐतिहासिक ठिकाण असो. आता हे पाठीमागे ना असल्या प्रकारे दिसतं. आता तुम्ही या एक मिनटं इकडं, इथं आपल्याला आहे ना I think Parsi किंवा उर्दू लँग्वेजमध्ये इथं काहीतरी लिहिलेलं सुद्धा दिसतंय. तुम्ही इथं बघू शकता. ह्या स्टेप्स इथं दिसतंय आपल्याला. या आता ह्या साईडला काय दिसतंय आपण थोडक्यात बघूया. समोर ही असली काही इमारत आपल्याला बघायला मिळते.